मराठा आरक्षणासंदर्भामध्ये मनोज बरांगी पाटील एका बाजूला खिंड लढवित आहेत तर दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांसाठी रविकांत तुपकर हे आंदोलनाच्या माध्यमातून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत करतायत हे दोन्ही नेते आता एकत्रित आलेले आहेत जरांगे पाटील रविकांत तुपकर यांच्यामध्ये चर्चा झाली आणि शेतकरी आंदोलन करण्यासंदर्भामध्ये निकोपा कसा करता येईल हे पण त्यामध्ये बोलण्यात आलं भविष्यामध्ये एखाद्या वेळेला शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जर मनोज जोरागे पाटील आणि रविकांत तुपकर एकत्र येऊ शकतात चर्चा काय झाली आपण शक्क वर नाही दादा काही राहिले तुम्हाला खरं सांगतो एक आता आम्ही एक काय राहिले वावर पुढं काय चालत नाही पण मागणीवर थांब पाहिजे कोणी आंदोलन करणार असो ते त्याच्या मागणीवर थांब पाहिजे न्याय मिळून कापसाल या प्रश्नावर पन्नास हजार शेतकऱ्यांचा मोर्चा काढून बुलढाण्यामध्ये कोणी बोलायला त्याने प्रश्न घेतला नाही सभागृहामध्ये कोणी बोलले नाही ज्याला आपण लोकांनी मतं दिली शेतकऱ्यांची आंदोलनामुळे लोकांमध्ये आशावाद झाला म्हणजे आम्ही पण शेतकऱ्यांना सांगितलं की पाटला सारखा सामान्य घरातला माणूस जर एवढं सगळं करू शकतात तर आपण शेतकऱ्यांनी पण एका ठिकाणी आलं पाहिजे आलेच पाहिजे मी प्रामाणिक मनानं सांगतो त्यांच्या प्रश्नासाठी ना काही होऊ शकतं शेतकरी जाती भागीचा काही संबंध काही होऊ शकत महाराष्ट्राचं दुर्दैव आहे इथल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जर किडण्या विकाय काढून जर सरकार दखल घेत नसेल तर नेमकं शेतकऱ्यांनी करायचं काय म्हणजे नेमकं काय मंत्र्यांना त्याला एक उत्तर आहे सगळ्यांनी एकत्र येऊन देऊन हेच त्याला उत्तर आहे जसं दिल्लीचं शेतकरी आंदोलन झालं तसं आपल्याला महाराष्ट्रात एक प्रति आंदोलन त्या पद्धत करावं केलं तरच आपल्याला हमी भावाची सिक्युरिटी मिळेल नाही तर हा ना भावाची सिक्युरिटी मिळणार नाही आज ना सहन आमची मांडणी आमची मांडणी अशी आहे ते की तुम्ही आम्हाला भावना का दिली आम्ही आमच्यावर उपकार करू नका फक्त आमच्या उरावून उठा तुम्ही जे काय जाचक धोरण लावले आयात निर्यातीचे ते लावू नका हस्तक्षेप करू नका त्यांनी के काय केलं तीस टक्के आयात शुल्क होतं तेलावरच ते झिरो करून टाकलं ते कमी केलं आणि परवा तर आत्मघातकी निर्णय असा घेतला वाणिज्य मंत्र्यांनी की ते जे आयात शुल्क कमी केलेले ते आता एक वर्षासाठी कंटिन्यू केलं म्हणजे मेळा सोयाबीनवाला असं असेल तर तेल बिया लावणार नाही ना लोक उद्या सोयाबीन शेतकऱ्याचं एक श्रेष्ठ म्हणून केली ना आम्ही दोन वेळा केली आम्ही सह्याद्री अतिथीवर राज्य सरकार बरोबर चर्चा केली आणि सह्याद्रीवरच आम्ही वाणिज्य मंत्र्यांना त्यांनी बोलून घेतलं तिथे दोन वेळा चर्चा झाली राज्य सरकार म्हणत है आहे की हे आमचं बरोबर आहे आपण जे सांगतो ते बरोबर आहे असं राज्य सरकार म्हणतो परंतु केंद्र सरकारला काही घेणं त्यांना एखाद्या केंद्र बरोबर आहे लाव सांग बैठक लावली आपण प्रयत्न करा बैठक झाली बैठक झाली पण एकदा दिल्लीत जाऊन दणका द्यावा लागतो हा झाली का दिल्ली नाही तीच मुंबईत आले होते मुंबईत वाणिज्य मंत्री हे सगळं आहे पियुष गोयल ते सह्याद्रीवर आले होते तिथेच बैठक झाली आम्ही बावीस शेतकरी होतो सगळे प्रतिनिधी आणि पावणे दोन तास चर्चा झाली हे सगळं आम्ही त्यांना समजावून सांगितलं काय केलं की काय होऊ शकत पण त्यांच्या डोक्यात कसं आहे किंवा पोल्ट्रीवाल्यांचं काय आहे मग आम्ही जर सोयाबीनचे रेट वाढवले तर ते पोल्ट्रीवाल्यांचे उद्योग आठवले आम्ही म्हटलं चिकनचे रेट वाढवा त्याचे दारूचे वाढवते किती रुपयाला खाऊ शकतात ना चिकन लोक काय त्याला काय विषय नाही तर ते, ते गंभीर नाही हो म्हणतात पण ते करतील का नाही शंका आहे त्यामुळे दिल्लीलाच एखादी धडक मागे काहीतरी मोठं करावं लागेल सरकार खाणाराचा विचार करत नाही तेच दोघे कृषी प्रधान त्यांच्या डोक्यात कॅल्क्युलेशन सरळ सरळ निवडणुकीचे आहे आता निवडणूक आहेत आम्हाला कांदा निड्यात बंदीची गरज त्यांच्या निवडणुकीच्या डोक्यात मरते ना शेतकरी हा बरोबर त्यांची मोठी लयाला गेला आम्ही त्यांना तेच सांगितलं की तुम्ही काही गंभीरपणे केलं नाही तर लोकांवर प्रचंड वाईट वेळ आणि आलेली आता दोन्ही पिकं गेलं खरीपाचं गेलं रब्बीचं गेलं पावसाचा खंड आहे लोकां पैसे नाही दिवाळीचा आम्ही प्रत्येक गावात फिरत होतो लोकांच्या अंगावर कपडे नाही साधे पोरांच्या अंगावर फार गंभीर परिस्थिती आहे तुमचं जर झालं म्हणजे तुमचं बोलणं होतं सातत्यानं त्यांच्याशी तर त्यांचं थोडस हे पण बोलून घ्याल त्यांना हाही प्रश्न गंभीर आहे नाही हे तर शॉपिंग यांनी सांगितलं याच्यावर महाराष्ट्रात असा सुचित व्याजदर लावणं यांनीच मायक्रो फायनान्स मुळे ते मायक्रो फायनान्स प्रायव्हेट मायक्रो फायनान्स बचत गटाला कर्ज देत आहे आणि त्यांची वसुली अशी आहे की ते जर गावात आले तर बायका या घरातून त्या घरात निघून जातात बाया नवरा सांगू पण शकत नाही बचत गट केलेलं ना गावागावामध्ये त्यांनी मायक्रो फायनान्सचे कर्ज उचललेले त्यांची वसुली म्हणजे ते पैसे तर दारातूनच उठत नाही आम्ही सातत्यानं सरकारकडे मानलं की त्यावर काहीतरी कंट्रोल ठेवा त्याच्यावर कंट्रोलच नाही कोणाचा सरकारचा बचत घेतात नाही नाही कंट्रोल त्यांना डायरेक्ट सेंट्रल गव्हर्नमेंटच्या काही निर्देश असतील ते ज्यांचं म्हणणं राज्य सरकार काय करू शकत नाही मी म्हटलं ती वसुली थांबवली पाहिजे सगळ्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत ना ते प्रायव्हेट कंपन्या मायक्रो फायनान्सच्या त्यांनी स्पष्ट नियंत्रण आणलं पाहिजे असं आमचं म्हणणं त्याच्यामुळे राज्य सरकार त्याच्यात काही आमचं म्हणणं आहे की तुम्ही त्याच्यात हस्तक्षेप करा आणि तुमच्या हातात ते अधिकार घ्यायचे तिथं आवाज सवय ना हे समोर आले तर फार कमी आहे तर म्हणजे दामदुप्टीच्या दुप्टीच्या नाही त्याच्यात दहा कोटी न वसुली करतात फार गंभीर आहे मायक्रोफायनान्समुळे आणि आत्महत्या केल्या लोकांना चोवीस टक्के आहे ना गंभीर आहे ते सगळं अवघड परिस्थिती आपण इतके पाणी पाणी चळवळीत काम करतो ना आता इतक्या वर्षापासून आपण जाऊन खेड्यात गेलो आपल्या डोळ्यात पाणी होती परिस्थिती पाहून इतक्या वर्षानंतर बाथरूम धारा लावू शकत नाही कोरोना शाळेचे कपडे घेऊ शकत नाही त्यांना दिवाळीला आपण काय आणू शकत नाही जाणीव याच्यामुळं गाडी जाणी नसाव असुष्काळाचा परिणाम आमच्यावर आहे होत नाही तुम्ही त्यांच्या सुविधांमध्ये कपात काही होत नाही त्यांचं सगळं तिथं जाणीव तर मी अशी शक्यता वाढायला लागली कारण आपण अक्षकरात नवीन मी तर मग बोलू बोल नव्हती आपलं ते त्याच वीस विषय झालं शेतकरी निवार आपण आता एक एक फार मला एक सोय पहिल्या पासून त्यांना विला जा मी एकच कडी लिहिलो ते तो चार पाच घेतल्या मागल्या पाच सात ते खालच्या खालच्या कडे तुझं निमूळ करून आता हे एक विषय घेऊन तुम्हाला शेतकऱ्या पुढे होतो मोठा लेखक भयानक

झालं पाटील साहेब एक तर व्यवस्थेवर विश्वास नाही नेत्यांवरचा विश्वास उडाला म्हणजे शेतकऱ्यांचा विश्वासच कोणावर राहिला नाही त्यामुळे ते त्यांच्या समोरचे पर्याय बाजारात पद शिल्लक नाही आणि यांचे आपले शेतकऱ्यांचे पाहून एका खाटावी लांबी नाही ती आपल्यासारखे जे पाच एकर दहा एकरले दोन एकरवाले त्यामुळे जी त्यांची अवस्था आहे तीच आपली अवस्था आहे त्यामुळे पैसे आणणार कुठं फार कठीण परिस्थिती एक अशी लोक पद्धतीचा अशी पाहिजे पैसा बहुमताची नाही तर बहुमताची एक किंमत एकमताची काय नाही करता येत हो कोणाला काय नाही करता येत कोणाला दोन हजार शेतकरी आंदोलनला म्हणजे करणार असतो शेतकरी उदाहरणारे समितीत लोक असतात ना म्हणजे मी शेतकऱ्याबद्दल नाही बोलत योकून सगळ्या आंदोलनाबद्दल तर त्याविषयी एखादं बाजूला गेला का, का थोडासा कि ते लागल्यासारखं सरकारला किंवा समाजाला किंवा जनतेला असं वाटत पोलिस नाही राहायला वाटतं पुढच्या पुढे मग ते रविवशी त्यापेक्षा ना कुणी काय म्हणून काम करायला मोकळी दिली पाहिजे आणि शेतकऱ्यांनी एक बाजूला उठलं पाहिजे काम करायला नोकरी बी द्यायची आणि शेतकऱ्यांनी एकतर नाही सिद्ध करून दिला ना भारत देशाला बोला मराठ्यांनी कारण शेत मराठ्यात कन्फ्युजन नाही सध्या नाही फुटायचा विषयच नाही हे आंदोलन सर्व सामान्य उभा केल्यामुळे कन्फ्युजन नाही सरळ आहे सगळं काय सर त्यामुळे फूट शक्यच नाही तेवढी शक्ती लावू शक्य फूट शक्य तुम्ही वीस तारीख आम्हाला आप लोक बाहेर पडणार जाळाक महिना लागला असं वाटतं नाही सावस नाही होणार आता आमचं काल रात्री आपण बोललं झालं तर तुमच्याशी बोलावं एका दिवसात फार फार तर तीस किलोमीटर आपण चालू शकतो आमच्या इथं पदयात्रांचा जो अनुभव आहे म्हणून त्याच्याकडे पुनर्विचार केला पाहिजे कारण आता ते अंतर किती चारशे एक पाचशे हा त्याच्या वर आपण नाही चालू शकणार म्हणजे जास्तीत जास्त हायस्ट तीस बत्तीस किलोमीटर हायस्ट एका रोड कारण दुपारचं जेवण सकाळचं जेवण थोडं दुपारचं एक तासाचा ब्रेक चारशे बावीस दिवस करायचं

ঠিক কমিটী তিন দিসান সডন বদলা তুমি এগারশন পুরো না চার এক দিবস तापेतच आणि खोकल्यातच सभागृह जागरण प्रचंड यावेळेस उपोषणाचा म्हणजे उपोषणामुळे शरीराला त्रास होतो यावेळेस नव्हतं ताप आली अचानक त्याचा विकनेस असतो ना काही दिवस तरी धूळ पण लिहिले होते आणि अंतरले लांब होत प्रवासामुळे आता जेवण वगैरे सुद्धा सुरू

हे हिंगोलीचे शेतकरी ज्यांनी विकायला काढलेले आहेत बरेच शेतकरी पतंग बघितलं असेल त्यांनी भरपूर शेतकऱ्यांनी हे मुंबईला जाऊन सांगितलं की आमचे अवयव घ्या पण आमची कर्जमुक्ती करा फार मोठं आंदोलन केलं त्या भागामध्ये आणि आम्ही सगळे एकत्रितपणे आता नागपूरच्या अधिवेशनावर पण गेलो होतोबुल आंदोलन मुंबईला गेलो सरकार गंभीर नाही शेतकऱ्यांच्या प्रश्नात mm. या प्रश्नावर कोण तस अवस्था फार विदारक आहे बंद झाला वाटत आता ना ना बारा बारा टक्के व्याज पिक एवढं व्याज नाही एवढं बारा टक्के व्याज पिक कर्जाला आता मी म्हणजे माझं एक उदाहरण सांगतो मी दोन लाख पंचेस हजार रुपये कर्ज घेतो ते आणि एका वर्षामध्ये भाऊ त्याचं म्हणजे डायरेक्ट एक लाख व्याज वाढलं एक म्हणजे एका सव्वा वर्षामध्ये मुद्दल घेतले होते दोन पंचवीस झाले किती एका वर्ष त्याचे तीन पंचवीस झाले एका वर्ष एका वर्ष झाली नाही मोबाईल खूप आकारतात बँक सगळ्या नॅशनल बँकेच दुसरं काय झालंय पावसाचा खंड पडल्यामुळे हा साठ ते सत्तर झाला बारीक आहे उत्पादन प्रचंड घटले आणि लोक प्रचंड अडचणी देखील खेळ पाहिजे आता आम्ही पियुष गोयल बरोबर मिटिंग केली आम्ही उपमुख्यमंत्री आणि सरकार वतत काय इंडायरेक्ट त्यांच्या एकशे चाळीस कोटी जनता आणि चौदा कोटी शेतकरी आम्हाला ग्राहक महत्वाचा इलेक्शन होणं गरजेचं आहे या अनुषंगान आम्ही लढतो आमच्या पद्धतीने सगळ्यांनी एका ठिकाणी येऊन जरा एक मोठी शेतकऱ्यांसाठी करणं गरजेचं आहे आणि सगळ्या शेतकरी त्यांनी एका ठिकाणी आलं पाहिजे तर त्याचा रेटा लागू शकतो थंडामुळे त्याच्यामुळे मग जे शेतकरी आज आत्महत्या करतात आत्महत्या करू नका आमची घ्या पण आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा असं एक आम्ही सरकारला मागणी केली होती म्हणजे आत्महत्या करून घेण्यापेक्षा कर्जाचा भूज आणखी होतात ना बाकीची एकंदरीत परिस्थिती खूप गंभीर आहे खेड्यापाड्यामध्ये आणि मी त्यांना असं म्हटलं की तुम्ही जर का याच्यावर मार्ग काढला नाही तर खेड्या मोग्यासारखे लोक उन्हाळ्यामध्ये आत्महत्या करतील त्याला पाणी नाही धरणांमध्ये पाणी नाही आणि खेड्यातला माणूस इतका अडचणी यावर्षी दिवाळी पण केली नाही लोकांनी आम्ही दिवाळी खेड्यापाड्यातच फिरत होतो यात्रा काढली होती प्रचंड काय म्हणते धनंजय मुंडे साहेब की मी माझ्या पण किडण्या विकतोय म्हणजे हे उपरोधी टोला मारल्यासारखं आहे एक सहानुभूती नाही त्याच्यावर कोणत्याही उपाययोजना नाही आणि परत या शेतकऱ्यांची पिंगल केल्याचं नागपूरला गेलो होतो अधिवेशनामध्ये बोल आंदोलन करायला सरकारनं दिलेलं आश्वासन पाळलं नाही किंवा शब्द पाळला नाही आम्ही तिथे गेलो होतो मग आमचं एक शिष्टमंडळ चर्चा करायला गेलो होतो त्यामध्ये हे हिंगोलीचे शेतकरी होते यांनी सांगितलं त्यांना कि आम्ही अवयव विसरीला काढलेले आहेत ते काय म्हणले सांगितलं हा ते म्हणत कि बा

काय झालं आता एक वर्ष पैसे याला सोर्स नाही कुठला पुढच्या सीजन पर्यंत आणि गारपिटीमुळे हा पण सीजन गेला त्यामुळे खराब हवामानामुळे हरभरा पण गेला गहू पण गेला आणि तुरीला पण कोम आला त्यामुळे आता पुढचा सीजन येईपर्यंत पैसे याला सोर्सच नाही ना आता ना कुठला आणि याची आचारसंहिता इलेक्शन लागल्यावर पुन्हा जेव्हा घेंटा बोलत आहोत फार गंभीर परिस्थिती आचारसंहिता ना। लागणारच नाही इलेक्शन बी लागणार आपल्या हातून

नाही याला पण जिल्हा बँके तीन लाखापर्यंत एक रुपये व्याज आम्ही लावणार दादा पण आता त्यांनी आता मला सांग शेतकऱ्यांचं कर्ज कर जर थकला असेल व्याज शून्य टक्के कर्ज हा सर्व सर्व नॅशनलाईज बँक केला नाही फक्त ती जिल्हा बँक केला कर्जाला स्टेट बँकेच सरकार घोषणा तसं करतंय आता काल दूध म्हणजे दुधाच्या संदर्भात पाच रुपये लिटरला अनुदान दिलंय पण त्या सहकारी संस्थेला जे दूध घालणारे शेतकरी त्यांना ते अनुदान मिळणार पण सहकारी संस्था फक्त दहा टक्के दूध कलेक्शन करतात नव्वद टक्के खासगी संस्था आहे मग त्या खासगी संस्थाला जे दूध पुरवठा करणारे शेतकरी आहेत तर त्यांचं ते सगळं नुकसान आहे एक तर पशुखाद्याचे रेट पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढले आणि दुधाची रेट जवळपास तीस पस्तीस टक्क्यांनी पडले जे बेचाळीस रुपयांना जाणार होतो आज बत्तीस रुपयांनी तेतीस हे सरकारी धोरण असे शेतकऱ्याचं नाही पाच रुपये शेतकरी तिथं जाऊन घेतात तिथे ते लागू करतात मोठ्या संख्येने शेतकरी दोन एक मिनिट दोन तीन गोष्टी पाटील आपण आता म्हणजे सोयाबीन आता एक पन्नास साठ टक्के कमी झाला जिथे दहा पोते व्हायचे तिथं पाच पोते झाले तिथे पाच वाजे तिथं तीन झाले कापूस जिथं बागायत वालेला पाच क्विंटल सरासरी कापूस झालाय आणि कोरोना एक तर कापूसच यावर्षी घरी आला नाही आम्ही काढलेल्या खर्चानुसार एकराचा सोयाबीनचा खर्च छत्तीस हजार रुपये एका एकराचा त्यामध्ये विभाग बदलला तर शंभर दोनशे रुपयाने कमी जास्त ते होऊ शकेल मराठवाडा विदर्भातला तर छत्तीस हजार रुपये एकराचा खर्च एका एकरात जर सरासरी चार क्विंटल सोयाबीन झाली यावर्षी कारण खूप कमी झालं उत्पादन आणि साडेचार हजाराचा भाव पकडला चार चौक सोळा वर्ष दोन अठरा लावले छत्तीस आणले अठरा अशी परिस्थिती आहे दुसरं कापसाची परिस्थिती अशी आहे की एका एकराचा उत्पादन खर्च चाळीस हजार यात आकड्यात अजिबात फरक नाही म्हणजे मी सांगतो हे फार जबाबदारीनं सांगतो झाला साता पाचचा सा पस्तीस आता तर साडेसहाचाच भाव आहे आपण सातचा पकडा लावले चाळीस आणले पस्तीस करोड लावले चाळीस केले चाळीस हाती काही हाती काहीच आहे आणि क्विंटलचा सोयाबीनचा खर्च हा सात ते साडेसात हजार आहे सोयाबीन एक नाही एक क्विंटलचा आणि क्विंटलचा कापसाचा खर्च हा साडेआठ हजार रुपये म्हणजे साडेसात लावायचे क्विंटलला आणि कापसाला क्विंटल लावायची ही ग्राउंड रियालिटी आहे हे आम्ही वाणिज्य मंत्र्यांच्या लक्षात आणून दिलं कारण त्यांच्या हातात व्यापार व्यवहार आहे आणि त्यांना आम्ही सांगितलं की आता सोयाबीनचे रेट जर वाढवायचे असतील तर दोन गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील निर्माण होणारी जी सोयापेंड आहे त्याची निर्यात करावी लागेल शंभर लाख मेट्रिक टन सोयाबीन तयार होईल देशामध्ये त्याच्यातला अठरा टक्के डीओसी तयार होईल सोयापेंड तर आपल्या देशामध्ये फिशरी आणि पोल्ट्रीसाठी वापरल्या जाणारी डीओसी जी आहे ही साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन आहे उरलेली डिओसी तुम्ही निर्यात करा दोन वर्षापूर्वी सोयाबीन नऊ हजारावर गेलत आणि कापूस बारा हजारावर गेलता, बार गेलता। याच्यामुळे गेला होता की तेवीस लाख मेट्रिक टन डीओसी आपण निर्यात केली आता हे मागच्या वर्षी यांनी आयात केली निर्यात केली नाही ही निर्यात करा असं आमचं त्यांना म्हणणं आहे आणि तेलाचं आयात शुल्क जे त्यांनी झिरो केलं निर्यात करत नाही करत नाही आता त्यांच्या डोक्यात असं आहे की इलेक्शन डोळ्यासमोर आहे एकशे चाळीस कोटी जनता यांना तेल स्वस्तात मिळालं पाहिजे यांना सगळ्या गोष्टी स्वस्तात मिळाल्या पाहिजे शहरी लोकांना त्यामुळे त्यांच्या डोक्यात असं एकशे चाळीस कोटी जनता महत्वाची का चौदा कोटी शेतकरी महत्वाचा देशातला आता तुरीला दर बरे तर शेतकरी विरोधी धोरण आणि महाराष्ट्रामध्ये दहा कोटी जनता महत्वाची शहरी ही पावणे दोन कोटी शेतकरी महत्वाचे हे त्यांच्या डोक्यात आमचं आमचं म्हणणं असं आहे की ऊसाचं क्षेत्र नऊ टक्के महाराष्ट्रामध्ये सोयाबीनच पन्नास टक्क्याचे पुढे क्षेत्र आहे कापसाचं पण वीस टक्के जवळपास पंचावन्न लाख हेक्टरवर सोयाबीन आहे त्रेचाळीस लाख हेक्टरवर कापूस आहे आणि टोटल क्षेत्र महाराष्ट्राचं आहे एक कोटी शेचाळीस लाख हेक्टर पैकी एवढं क्षेत्र सोयाबीन कापसाच आहे पण कुणाचं लक्ष नाही आणि दुर्दैवाने सोयाबीन कापसाला राजाश्रय नाही विदर्भ मराठवाड्यातल्या पिकांना त्यामुळं एक तर कोणीच लक्ष देत नाही विधानसभेत अधिवेशन झालं कोण बोललं नाही सरकारी एक बच्चू भाषण सोडलं शेतकऱ्यावरच तर बाकी कुणीच त्या प्रश्नावर गंभीर नाही सीसीआय खरेदी जरी सुरू झाले असतील तर खुल्या मार्केटमध्ये हजार रुपयांनी प्लस मध्ये झालं चालू सीसीआयचे खरेदी केंद्र कोण चालू नाही सरकार भाव वाढले की हस्तक्षेप करतो पण भाव पाडल्यावर हस्तक्षेप करणं सरकारची ती भूमिका विसरून जातात